G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सभासदांच्या सहकार्यामुळेच व्यापारी पतसंस्थेची यशस्वी वाटचाल. श्रीकांत मिनियार, मुरुम, तालुका उमरगा. कुठलीही पतसंस्था ही सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्या सहकार्यावर चालत असते. या पतसंस्थेची वाटचाल केवळ सभासदांच्या सहकार्यामुळेच झाल्याचे प्रतिपादन संस्थेचे सचिव श्रीकांत राजू मिणियार यांनी केले. व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी रत्नमाला मंगल कार्यालय येथे पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी बालाप्रसाद काबरा होते. यावेळी संस्थेचे चेअरमन उमेश कारभारी, व्हाईस चेअरमन अशोक चव्हाण, सचिव श्रीकांत मिनियार, सुरेश रणसुरे, दत्तात्रय गिरबा, रवींद्र ख्याडे, अशोक जाधव, बाबूराव हंगरगे, सर्व संचालक मंडळाची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी स्वर्गीय माधवराव काका पाटील, गुंडाप्पा मंगरुळे, संचालक स्वर्गीय भगवानदास झंवर, वीरभद्र सोलापुरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. पुढे बोलताना मिनियार म्हणाले की सभासदांच्या विश्वासाला साथ देत या पतसंस्थेने मार्च 2024 या आर्थिक वर्षात 18,83,323 रुपयांचा नफा झाला आहे. या संस्थेचे 562 सभासद असून सभासदांना यंदा 12% लाभांश देण्यात येणार आहे. या पतसंस्थेच्या ठेवी 7,31,65,531 रुपयांच्या असल्याने त्यांनी सांगितले. प्रास्ताविक व अहवाल वाचन सिद्राप्पा तुगावे यांनी केले. सूत्रसंचलन बाळासाहेब गिरिबा तर आभार सिद्धू स्वामी यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद, व्यापारी, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.